नमस्कार मित्रांनो, मी पवन जाधव, तुम्ही बघताय THEMH29. तर आज आपले शनिवार दिवस आहे, तर आज काही कारणास्तव मी गावाकडे आलतो. तर आज आपल्या काहीतरी जुन्या आठवणी आहे, तर ते आपण थोडासे आपल्या व्हिडिओमार्फत आपण प्रदर्शित करण्याचा एक छोटासा आपला प्रयत्न दाखवू मी तुम्हाला. तर मी आज आमच्या गावाच्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, राहणार बेलदरी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या गावी आलेलो आहो. तर मी या मूळ गावी, माझं मूळ गाव म्हणजे बेलदरी गाव आहे आणि मी स्थायी पुसदला असतो. तर मी माझे काहीतरी का राहते आता काहीतरी अडचणी, त्यामुळे मी गावाकडे आलो. तर त्यामुळे आपला छोटासा एक प्रयत्न असणार की आपल्या गावातली आपण जिल्हा परिषद शाळा आपल्या व्हिडिओमार्फत आपण प्रदर्शित करू शकतो. तर ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर आपण आपल्या व्हिडिओमार्फत आपली जिल्हा परिषद शाळा आपण पूर्ण संपूर्ण दाखवणार आहोत. आणि या शाळेतून कित्येक विद्यार्थी घडून गेले, तर ते विद्यार्थी जर आपला व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी आवर्जून कमेंट करा, कारण मी ही शाळा आपण संपूर्ण आपल्या गावातच नाही तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी घडवणारी हीच शाळा आहे. तर कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गावाचे विद्यार्थी मंडळ हे प्रयत्न करतात आणि भरपूर वरे जाऊ शकतात. तर हे आता यांचे प्रयत्न अपरंपार आहेत. तर मित्रांनो, हा माझा मित्र विकास राठोड आणि हे सगळे आमच्या गावाचे युवा मंडळी. तर युवा मंडळी म्हणता येणार नाही, कारण आता हे विद्यार्थी आहेत. तर विद्यार्थी आणि विकास भाऊ यांचा अतूट नातं, प्रेम नातं आहे. तर विकास भाऊ नाही का त्यांना नेहमीप्रमाणे तंतोतंती प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी त्यांना मार्गदर्शन करतो. आणि ही आमची जिल्हा परिषद शाळा आहे. तर या जिल्हा परिषदच्या शाळाच्या आवारात तर विकास भाऊ आणि त्यांचे हे विद्यार्थी मंडळ त्यांना विकास भाऊ हेड कोचप्रमाणे त्यांना माहिती प्रदर्शित करतो, तसेच त्या प्रकारे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन पण करतो. तर मार्गदर्शनची आवश्यकता हा खूप विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची असते. तर आमच्या गावातले काही दोन विद्यार्थी ते नॅशनल लेवलपर्यंत गेले असे मला कळाले. तर धीरज जाधव आणि तुषार जाधव अशा प्रकारे दोन विद्यार्थी होते. तर ते त्यांची आता दिल्ली येथे सिलेक्शन झालेलं आहे. तर हे विकास भाऊच्या मार्गदर्शनाखाली आणि भरपूर असे आमचे हेड कोच किरण राठोड असे भरपूर होते. तर मी तर आता काही खेळाडू नाही आहे. तर हे आता चांगल्या प्रकारे क्रिकेट खेळत आहे आणि याच्यातल्या आता एक भविष्यातला एखादा विद्यार्थी असू शकतो, तर आपण ते काही सांगू शकत नाही, कारण प्रयत्न हे अपरंपार आहे. प्रयत्न केल्याशिवाय माणसाला फळ भेटतच नाही. तर म्हणून प्रयत्न करत राहावा आणि प्रगतिशील होत राहावा, अशी माझी इच्छेची धोरण आहे.
जिल्हा परिषद शाळा बेलदरी येथील एक आठवी कक्षातील विद्यार्थी अनिकेत रामेश्वर राठोड याची जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक लागलेली निवड झालेली आहे. तर ते महाद्वीप परीक्षा क्रॅक करून त्याची विमानवारी म्हणजे विमान प्रवास त्याचा मोफत झालेला आहे. तर अनिकेत, माझ्याकडून तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तू आमच्या गावाच्या जिल्हा परिषद शाळेचं नाव एवढा मोठं केलास त्याबद्दल मनापासून तुला शुभेच्छा. तर मित्रांनो, आम्ही आत्ताच जिल्हा परिषद शाळा फिरली, त्याबद्दल जिल्हा परिषद शाळा मी तुम्हाला दाखवली माझ्या गावची आणि माझ्या गावचे विद्यार्थी कसे संघर्ष करतात ते पण दाखवले. आणि आमच्या गावाचे दोन विद्यार्थ्याची नॅशनल लेवलवर सिलेक्शन झालेले आहे. तुषार जाधव आणि धीरज जाधव असे दोन विद्यार्थी आहेत जे कबड्डी क्षेत्रात नॅशनल लेवलला गेले. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तर मी आणि कृष्णा त्याबद्दल भरपूर चर्चा केली आणि त्याबद्दल आमचे थोडे बहुत चर्चा केली आणि त्यांना मी शुभेच्छा दिल्या. आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या मी क्लिपा आपल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं, जे तुम्ही बघितले. आणि मी आणि कृष्णा आम्ही आमचे जुन्या आठवणी तुम्हाला दाखवल्या आणि आमच्या शाळेतून भरपूर विद्यार्थी, लाखो विद्यार्थी घडून गेले आणि ते आज सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. तर ते आज त्यांना पण मी हे आपले जर व्हिडिओ बघत असेल तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपल्या शाळेबद्दल त्यांनी कमेंटमध्ये सुचवावा. आणि मी आणि कृष्णा आम्ही शाळा फिरलो आणि त्याबद्दल आणि त्याच्यानंतर आम्ही सध्या इकडं महागावकडे रूट जातो, त्या रस्त्यावर आम्ही बसायला आलतो. चर्चा असे आमची थोडीफार, आम्ही लहानपणापासून मित्र आहोत. तर मी जेव्हा जेव्हा गावात येतो तेव्हा तेव्हा कृष्णा माझ्यासोबत येते. तर मी कृष्णाचा पण मनापासून आभार मानतो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू. तर भेटू लवकरच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।